राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
अरे, ऐसा लंबा करना चंदू भाऊ, ऐसा.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
लाखाच्या बैलाला.
भारतीय जनता पार्टीचा.
लिंगपिशात खेवलकरचा जाहीर निषेध असो. खेवलकरचा समांतर करणाऱ्या नाथाभूचा.
आजचा काय विषय आहे?
खरं तर आपण पाहिलं असेल की उभ्या महाराष्ट्राने काल एक घटना पाहिली, काळीमा राष्ट्राला काळीमा फासणारा, आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळीचा विषय असणाऱ्या स्त्री चारित्र्यावर शितोडे वळवणारा कार्यक्रम काल एकनाथ खडसेरावांनी केला. आपण खरं तर पाहिलं की त्यांचे जावई, एकनाथ खडसेंचे जावई आणि शरद पवार गटाच्या पदाधिकारी रोहिणी खडसे यांचे पती डॉक्टर खेवलकर हे वेगवेगळ्या कलमांतर्गत, गुन्ह्याअंतर्गत पोलिसांच्या ताब्यात आहेत. त्यांनी अंमली पदार्थाचं सेवन केलं. रो पार्टीचा विषय सगळ्यांना माहिती आहे आणि पोलीस चौकशीत आता आपण माध्यमाच्या द्वारे तो पाहण्यात आलं की पोलीस चौकशीत असं लक्षात आलं आणि त्या संदर्भात महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी काल पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेत अनेक धक्कादायक खुलासे त्यांनी केले. आपल्या महिला आयोगाच्या अध्यक्षा त्या ताईंनी अशा रुपालीताईंनी असं सांगितलं की खेवलकर जे आहेत त्या खेवलकरांच्या मोबाईलमध्ये हजारोच्या संख्येने आक्षेपार्ह असे अश्लील असे फोटो काही तरुणींचे, आपल्या भगिनींचे दिसले. त्यानंतर अनेकांचे अश्लील व्हिडिओ देखील तिच्यात होते, आक्षेपार्ह व्हिडिओ आहे. त्यांनी असा आरोप केला की या सगळ्या घटनेची कसून चौकशी झाली पाहिजे, SIT चौकशी झाली पाहिजे. खरं तर खेवलकर आणि अजून कोण कोण त्यात सहभागी आहेत आता मला माहीत नाही, परंतु चाकणकर ताईंनी असा आरोप केला आहे की त्या तरुणींना काहींना अंमली पदार्थाचं ड्रग्ज देऊन त्यांचे जे चित्रीकरण करण्यात आलं आहे, यातनं मानवी तस्करीची त्यांनी भीती व्यक्त केलेली आहे. खरं अत्यंत निंदनीय कालचा प्रकार समोर आल्यानंतर खरी सगळी घटना ही निंदनीय आहे. याचा भारतीय जनता पार्टी मोठ्या तीव्र शब्दात निषेध व्यक्त करते आणि दुर्दैवाने एकीकडे थोडी जरी गोष्ट घडली तर गाजावाजा करणारे एकनाथराव खडसे कुठे आहेत? त्यांनी या गोष्टीच्या विरोधात जायला पाहिजे. तर एक ते म्हणतात की जो असेल त्याला फाशी द्या, परंतु दुसरीकडे त्यांच्या जवळाचं ते समर्थन करताना आपल्याला दिसत आहेत. म्हणजे दुटप्पी धोरण एकनाथ खडसे घेत आहेत आणि असं करत असताना त्याच्या जवळाला ते कुठेतरी कव्हर करण्याचा प्रयत्न करून या विषयाची दिशा भरकटण्यासाठी वेगवेगळे खोटे गोष्टींकडे ते लोक जनतेला घेऊन जात आहेत. हे त्यांचं राजकारण सातत्यानं असं खोटारड्या पद्धतीचं सुरू आहे आणि त्याचाही निषेध भारतीय जनता पार्टी जळगाव जिल्हा करत आहे. सगळीकडे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते गिरीशभाऊंच्या नेतृत्वात, माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रात या गोष्टीचा, घटनेचा महायुतीच्या माध्यमातून निषेध व्यक्त होतोय. आणि यातनं महिलाविषयी त्यांनी यापूर्वी खडसेंनी वेगवेगळे आक्षेपार्ह वर्तन आपले वक्तव्य त्यांनी केलेले आहेतच आणि त्यातून त्यांचं सगळी मानसिकता, विकृत मानसिकता ही समाजाने पाहिलेली आहे. या घटनेचा आम्ही सगळे निषेध करतो आणि खेवलकर यांच्या या सगळ्या प्रकरणाची कसून चौकशी झाली पाहिजे अशी शासनाला या निमित्त आम्ही मागणी करतो.
गिरीश भाऊ तुम आगे बढ़ो.
महाराष्ट्राने बघितलं, आपल्या महाराष्ट्र राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकरांबद्दल अतिशय खालच्या स्तरावरती अपशब्द एकनाथ खडसेंनी त्या ठिकाणी काढले. खरं तर त्या अपशब्दाबद्दल संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला चीड निर्माण झाली आहे. खरं तर त्यांनी जे अपशब्द काढले त्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्राच्या महिला भगिनीचा अपमान त्या ठिकाणी झाला आहे. आपला महाराष्ट्र हा राजमाता जिजामाई साहेबांचा महाराष्ट्र, हा महाराष्ट्र राजमाता अहिल्याबाई होळकरांचा महाराष्ट्र, हा महाराष्ट्र हा रमाईचा महाराष्ट्र, हा महाराष्ट्र सावित्रीआईचा महाराष्ट्र. खरं तर आपल्या महाराष्ट्राला फार मोठी परंपरा लाभली आहे, महिला भगिनींचा सन्मान करण्याची परंपरा लाभली आहे. परंतु खरं तर खडसेंचं मानसिक संतुलनच बिघडलं आहे. गेल्या 8 दिवसापूर्वी आपण साऱ्या महाराष्ट्राने बघितलं की या एकनाथराव खडसेंचा जवाई प्रांजल खेवलकर याला रेव पार्टीत त्या ठिकाणी पोलिसांनी पकडलं आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला. आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर तात्काळ आपल्या महाराष्ट्र राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई आपल्या चाकणकरताई रुपालीताई चाकणकर यांनी त्याच्यावरती आवाज उठवला आणि पाठपुरावा केला. पाठपुरावा केल्यानंतर त्या ठिकाणी त्या महिला भगिनींना सन्मान न्याय देण्याच्या संदर्भामुळे त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न सुरू केले. आणि आताच काल परवाला त्यांनी त्या ठिकाणी बाईटमध्ये सांगितलं सोशल मीडियाला की या सगळ्या तपासामध्ये अतिशय त्या ठिकाणी अश्लील असं चित्र समोर येतं आहे. अनेक व्हिडिओ चंदू अण्णांनी त्या ठिकाणी सांगितलं की अनेक अश्लील व्हिडिओ त्या ठिकाणी दिसत आहेत, महिला भगिनींचे लैंगिक शोषण त्या ठिकाणी होताना दिसतंय, मानवी तस्कर त्या ठिकाणी करताना दिसतंय. अनेक महिला भगिनींना त्या ठिकाणी ड्रग्ज देऊन त्यांना अंमली पदार्थाचं सेवन करून त्यांच्यावरती लैंगिक अत्याचार ठिकाणी झाले आहेत. 250 ते 200 व्हिडिओ त्या ठिकाणी सापडले आहेत. अक्षरशः सगळं चित्र पाहून महाराष्ट्र हवादिल झाला आहे. खरं तर हा पुरोगामी महाराष्ट्र आणि या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये एकनाथराव खडसे जे या महाराष्ट्राचे मंत्री म्हणून राहिलेत, परंतु त्यांचा जवाई हे कृत्य करतो. खरं तर त्यांनी महिला भगिनींची बाजू घ्यायला पाहिजे, परंतु जवायाला वाचवण्याचा केविलवाणी प्रयत्न त्या ठिकाणी एकनाथराव खडसे करतायत, हे निषेधार्थ आहे. आज या राज्याचे नेते जलसंपदा मंत्री माननीय गिरीश भाऊंच्या नेतृत्वाखाली संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी या बाबीचा निषेध केला जातोय. या एकनाथ खडसेचा पुतळा या ठिकाणी जाळला जातोय, कारण महिला भगिनींचा अपमान या ठिकाणी झाला आहे. म्हणून आज या जामनेरमध्ये सुद्धा आपल्या या ठिकाणी एकनाथ खडसेंचं या ठिकाणी पुतळा दहन झाला आहे. त्यांचा निषेध आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या संपूर्ण जामनेर तालुक्याच्या वतीने आम्ही हे सगळेजण करतो आहोत. खरं तर अशा पद्धतीचं वातावरण, अनेक व्हिडिओ, अनेक त्या ठिकाणी चित्रीकरण झालं आहे आणि खरं तर तो खेवलकर खोलात जातोय आणि चाकणकर ताईंनी हा सगळ्या महिला भगिनींना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. आपण बघितलं असेल, अनेक वर्षापासून ते अध्यक्ष आहेत. जिथं जिथं काही महिला भगिनीवर अन्याय झाला असेल, अत्याचार झाला असेल, तिथं ते त्या ठिकाणी त्या महिला भगिनींना न्याय देण्याचं काम करतात. परंतु एकनाथराव खडसे त्यांचं मनोधैर्य खचवण्याचं काम करतायत, त्यांच्याबद्दल अपशब्द करतायत. हा संपूर्ण महाराष्ट्र राज्याच्या महिला भगिनीचा अपमान आहे आणि त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी आम्ही सगळा निषेध व्यक्त करतोय, त्याचा धिक्कार करतोय.
बाळखाऊ खेवलकरचा, बाळखाऊ खेवलकरचा.
धिक्कार, धिक्कार असो.
धिक्कार.
एक आठवड्यापासून, एक हप्त्यापासून जे पुण्या येथील सेस स्कॅन्डलचा विषय पूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे भारतामध्ये गाजतो आहे. जे नाथाभाऊंचे जवई खेवलकर यांचे जे काल मोबाईलमधले व्हिडिओ दाखवण्यात आले, साधारण 2000च्या आसपासमध्ये, म्हणजे आजपर्यंत 5-7 वर्षामध्ये हा सर्व खेळ चालू होता. आणि हे एवढं मोठं कांड पूर्ण आपल्या महिला आयोगाच्या अध्यक्ष चाकणकर ताई बोलल्या की हा फार मोठा स्कॅन आहे, हे उघडकीस यायला पाहिजे. परंतु नाथाभाऊ सारखे लोक ते सांगतात की लोक महिलांना पुढे येऊ द्या, म्हणजे ज्या मुली त्याच्यामध्ये असतील त्यांचा आयुष्याचा संसाराचा बनका करण्याचा विचार नाथाभाऊंच्या याच्यात आहे. आजपर्यंत नाथाभाऊ परिवारामध्ये सर्वांवर भ्रष्टाचारांचे आरोप झाले, त्यांच्या दोघी जवयांवर आरोप झाले. म्हणून आज या महाराष्ट्रामध्ये महिलांबद्दल जे असभ्य वर्तन करणारे नाथाभाऊ सारख्यांचं आज आपण इथे त्यांच्या प्रतिमेचं निषेध म्हणून दहन केलं.
निषेध.
अशा प्रवृत्तीचा नाश झाला पाहिजे ह्या हिशोबानंच आजचा आपण हा कार्यक्रम घेतला.
चला, बाबुरांना कडक झाली पाहिजे एकदम.
महाराष्ट्राच्या राजकारणात जे आरोप प्रत्यारोप चालू आहे खालच्या लेवलचे, एकदम आम्हाला चुकीचे वाटतात. आणि नाथाभाऊ सारख्या माणसाने या पद्धतीने बोलायला पाहिजे या आम्हाला पटतच नाही. म्हणून त्यांचा निषेध म्हणून आज त्यांच्या पुतळ्याचं दहन येथे भारतीय जनता पार्टीमार्फत करण्यात आलं.
इथे जवळ.